साहेब, तुमच्या गाड्या चोरीला गेल्या, कशा पद्धतीने गाडी तुमची चोरी गेली होती, कुठनं गाडी चोरी गेली होती आणि काय कधी मिळाली, काय सांगा?
माझी गाडी आठ तारखेला एक वाजून बेचाळीस मिनिटांनी तीन चोर आले एका गाडीवरती. व्हाईट कलरची त्यांची गाडी होती, ते माझ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. ते आले आणि त्यांनी लगेच तीन मिनिटातच एक बेचाळीसला ते आलेत आणि एक एक वाजून समथिंग मिनिटा मिनिटांनीच त्यांनी गाडी लॉक तोडून लॉक तोडून ते घेऊन गेले. तर तिघं जण एका गाडीवर होते. त्यानंतर एक जण माझ्या गाडीवर बसला, हँडल लॉक वगैरे तोडून, आणि त्यांनी टो करून गाडी नेली. त्यानंतर ती गाडी माझी गेल्यानंतर मी कंप्लेंट वगैरे केली आणि अवघ्या आठ दिवसाच्या आतमध्येच मला कॉल आला हुडकेश्वर पोलीस स्टेशनमधनं विनोद सिन्हा सरांचा की तुमची गाडी मिळालेली आहे, तर तुम्ही हुडकेश्वरला येऊन प्रोसेस करून तुमची गाडी घेऊन जा.
कुठेतरी पाहण्यात येते नागरिकांमध्ये पोलिसांच्या बाबत संशयास्पद वर्तणूक राहते की ती गाड्या किंवा कुठलीही वस्तू ह्या मिळण्याचे चान्सेस कमी राहते. अशा वेळेस आज तुमची गाडी मिळालेली आहे, तुम्ही काय सांगाल अशाबद्दल?
हे तर अगदी बरोबर आहे की म्हणजे फर्स्ट टाइम माझं पण असं आहे की मी पण मलाही असं वाटलं होतं की माझी गाडी जेव्हा चोरीला गेली तेव्हा मलाही असं वाटलं होतं की मला गाडी मिळणार नाही, because me planning पण केली होती की मला नवीन गाडी घेऊ घ्यावीच लागेल, तर मी एक महिन्यानी गाडी घेणार. बट आठ आठ दिवसांनी गाडी मिळाली तर मला खूप आनंद झाला. आणि संशयास्पद म्हणजे असं नाही आहे की नागरिकांचं कसं आहे की ज्यांच्यासोबत होता, आता पोलीसवाले प्रयत्न करतात पण प्रत्येक कामाला यश मिळणं हे असं नाही आहे. आपण कुठलं काम केलं तर यश मिळावंच असं पॉसिबल होत नाही, तर कुठे कुठे आपल्याला हार पण घ्यावं लागतं. तर पण आमच्या बाबतीत असं झालं नाही, आम्हाला गाडी मिळाली आणि पोलिसांनाही भरपूर मोठ्या संख्येने त्या गाड्या चोरीला ज्या गेल्या होत्या खूप दिवसापासनं, वर्षापासनं, महिन्यांपासनं, त्या सगळ्या एकसोबत पन्नास ते साठ गाड्या जवळपास त्यांनी त्या मिळून घेतलेल्या. तर ते यशच आहे त्यांचं, ते पण त्यांचे प्रयत्नात मी प्रयत्न आहे म्हणूनच त्यांना यश मिळालेलं आहे.
लोक जसं गाडी घेताना किंवा कुठल्या वस्तू घेताना स्टार देतात, तसंच नागपूर पोलिसांना आपण किती स्टार द्याल याबाबत?
पाच पैकी पाच तर द्यायलाच पाहिजे, because त्यांचं काम आहेच, तर त्या हिशोबाने ते काम करतात. पण आता नाईट पेट्रोलिंग पण करतात, सगळ्या गोष्टी करतात. आपल्यालाही माहीत आहे की ते नाईट डे नाईट कोणाकोणाची असतात, तर त्या हिशोबाने ते त्यांचं तत्परतेने काम करतातच.
ते तुमच्या गाडी चोरीला गेली होती, कुठनं गाडी चोरी गेली होती, काय वाक्य झाला होता त्या दिवशी, काय सांगा?
त्या दिवशी काळोब्याचं जेवण होतं माझ्या घरासमोर आणि माझी गाडी राहून गेली तिथे बाहेरच. तर अ, सकाळी साहेब आमचे कळमना मार्केटमध्ये अ, आमचं भाजीचं दुकान आहे, तर त्याच्यामुळे ते सकाळी बघायला गेले तर तिथे गाडीच नव्हती साडेपाचच्या दरम्यान. आता गाडी मिळाली तर खूप बरं वाटत आहे. मी पोलिसांचा खूप आभार व्यक्त करत आहो. आणि मी गाडी मोजकं म्हणजे घेत होती, त्याच्यामध्येच आता हे गाडीचं म्हणजे असं अ, आलं की फोन आलं की गाडी तुमची मिळाली आहे, तर मला खूप बरं वाटत आहे.
आज तुमची गाडी चोरीला गेली होती, तुम्ही रिपोर्ट टाकायला गेले होते, अशा वेळेस पोलिसांची कशी काय भूमिका तुमच्या प्रती होती, काय
नाही, पोलिसांनी असं काही हे नाही केलं. संडे आलं होतं त्या दिवशी, मग त्यांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलवलं आणि सविस्तर आमच्याकडून पोलिसांनी तक्रार लिहून गेले आणि ते तक्रार पोलीसवाले राहतात ते पण घरी सीसीटीव्ही कॅमेरा चेक करायला आले होते.
म्हणजे पूर्ण शंभर पैकी शंभर मार्क आज पोलिसांना देऊ शकता असं?
हा, पोलिसांना देऊ शकते मी.
सांगा,
रोहिणी मुकुंद देडे.
पूर्ण सांगा तुमची काय कशा पद्धतीने अ, गुन्हा दाखल झाला, काय चोरी केलं,
अच्छा, ॲक्च्युली नऊ जूनला मी रस्त्याने पायी चालली होती, तर मागून एक बाईकनी एक जण आला आणि त्यांनी माझं मंगळसूत्र ओढून नेलं आणि तो पुढे फास्ट चालला गेला. मग मी अ, बेलतरोडी पोलीस स्टेशनला फोन केला की माझी अशी अशी चेन म्हणजे मंगळसूत्र ओढला गेलाय, तर अ, पोलीस लगेच त्वरित अ, घटनास्थळी आले. त्या मनीष नगर एरियामध्ये अ, चारिका बुद्ध विहाराजवळ.
कुठली होती घटना, कुठली होती घटनास्थळ?
तर अ, त्वरित पोलीस तिथे आले, त्यांनी अ, पूर्ण डिटेल्स चेक केले, आजूबाजूचे C C T V check केले, माझा गुन्हा नोंद केला आणि मग त्याच्यावर पुढे कारवाई त्यांनी सुरू केली.
किती किती दिवसात अ, तुम्हाला तुमची चैन परत मिळाली आणि किती लाखाची होती तुमची ती चैन?
अ, अ, माझं मंगळसूत्र आठ ग्रॅमचं होतं, ऐंशी नव्वद हजाराचं होतं.
ऐंशी नव्वद हजाराचं होतं.
हां, अ, आणि आणि वीस पंचवीस दिवसात अ, आरोपीला पकडण्यात आलं आणि मग त्याच्याकडनं जे काही अ, बराचसा माल त्यांनी जप्त केला, त्याच्यामध्ये माझं मंगळसूत्र पण होतं आणि ते मला परत मिळालं.
आणि किती दिवसात परत मिळालं?
वृषाली प्रफुल्ल शेंडे, मनीष नगरला राहते आणि माझं मंगळसूत्र चोरीला गेलं होतं तेरा एप्रिलला. तर आम्ही बेलतरोडी पोलीस स्टेशनला गेलो. सर फास्ट आले आमच्यासोबत, त्यांनी आमचं सर्व एफ आय आर वगैरे प्रॉपर लवकर लवकर दिलं आणि प्रोसेस पण फास्ट केली.
हम्म. हा, पुढचं पुढचं सांगा, तुम्ही कंटिन्यू करा.
हा, तर त्यांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं आणि आमचं आमचं माझं एक लाख दहा हजाराचा होता दागिना, बारा ग्रामचा.
हम्म. तर त्या- काय दागिना गेला तुमचा आणि किती लाखाचा होता? हम्म. किती दिवसात परत मिळाला?
एका महिन्यातच मिळालं.
एका महिन्यात मिळाला.
हो हो, माझं खूप छान, खूप छान, खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे.
कसं वाटतंय तुम्हाला पोलिसांची कार्यशैली कशी वाटते?
आणि जे बेलतरोडी पोलीस स्टेशनचे जे सर आहेत, मुकुंद कवाडे सर, त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली. हो, नाही नाही, मला काही होप नव्हती, पण दागिना परत मिळाला म्हणजे आणि पूर्ण मिळालं, जेवढं गेलं तेवढं पूर्ण मिळालं.
तुम्हाला अपेक्षा होती तुमचा हा दागिना तुम्हाला परत मिळेल? ते प्रामाणिकपणे पोलिसांनी तुम्हाला ते परत केला त्याबद्दल तुम्ही पोलिसांचे फार आभारी आहात.
आरोपीलाही पकडलं. हो हो हो, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि मला खूप आनंद होत आहे की माझा दागिना मला मिळाला आणि सरांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं.
कुठेतरी लोकांमध्ये एक संशयाची भावना असते की चोरीचा मुद्देमाल हे पोलिसांकडनं पळकावल्या जाते, अशा वेळेस
परत
हो हो,
तुमची काय भूमिका राहील आणि तुम्ही काय संदेश द्याल पोलिसांबाबत आणि किती मार्क हे पोलीस विभाग आणि हुडकेश्वर पोलीस ठाण्याला द्या?
मी बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये होतं माझं एफ आय आर, तर त्यांना हंड्रेड ऑन हंड्रेड मार्क देईल मी.
हुडकेश्वर नाही म्हणताय ना, बेलतरोडी.
आणि त्यांनी खूप म्हणजे फास्ट केलं काम आणि आरोपीला पकडल्याबरोबर आम्हाला फोन केला आणि सर्व एकदम प्रॉपर केलं.
तर हे तुमची चोरी कसं झालं होतं?
चोरी मी रस्त्याने जात होती.
चेन स्नॅचर.
हो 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 तर तो मागून आला आणि असं ओढून पळाला. तर मग आम्ही सरांकडे गेलो, सर आमच्यासोबत लगेच आले. मग सी सी टी व्ही वगैरे चेक केले त्यांनी, त्यांची टीम बोलवली. मग त्यांनी सगळं म्हणजे फास्ट केलं तपास त्यांचा.
ठीक.
झाले का? चल घे आता. चांगल्या कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
रिपोर्ट का दिया था?